तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी एक नवीन लेआउट घेऊन आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, हे जे आपल्या पुढे जे आहे ते नवीन लेआउट ओपन झालेलं आहे. एकदम प्राईम लोकेशनवर असं हे लेआउट आहे. बघू शकता आजूबाजूचे परिसर बघू शकता, हा आजूबाजूचा परिसर आहे. बघू शकता लोकेशन वगैरे कशी आहे. तर आजूबाजूचे हे नवीन लेआउट इथे 1000 ते 1500चे तुकडे असे आता सध्या आपल्याजवळ अवेलेबल आहे. बघू शकता. आता याचा ॲड्रेस मी सांगतो. याचा जो ॲड्रेस आहे तर गाईज, याचा ॲड्रेस आहे लक्षदीप कॉलनी आणि गंगा सावित्री कॉलनीजवळ असं हे मध्यमभागी आणि एकदम प्राईम लोकेशनवर असं लेआउट ओपन झालेलं आहे 11 महिन्याच्या मुदतीवर. बघू शकता आजूबाजूचे लोकेशन. याच्यात 1000 ते 1500चे असे तुकडे, कॉर्नर plot पण याच्यात सध्या अवेलेबल आहे. आणि याची जे रेट आहे 2800पासून स्टार्ट करण्यात आलं आहे. एकदम प्राईम लोकेशन असं लेआउट आहे. इथून Rangoli lawn, Deshmukh lawn, ring road अगदी असं म्हणजे जवळ आहे. असं सेंटरमध्ये असं लेआउट आहे. बघू शकता हे आजूबाजूचे लोकेशन आहे. सगळे मोठे मोठे चांगले घर आहे आजूबाजूला. बघू शकता असं हे लोकेशन. तर असं हे लेआउट आहे. बघू शकता गाईस, याची जे स्टार्टिंग ठेवण्यात आलेली आहे 2800पासून रेट पुढे चालू होणार आहे. हे बघू शकता 11 महिन्याच्या दीर्घ मुदतीवर असं हे लेआउट ओपन झालेलं आहे. बघू शकता हे plots आहे. याच्यात 1000 स्क्वेअर फूटचे ते 1000 ते 1100, 1200, 1500 स्क्वेअर फूटचे असे plots याच्यात अवेलेबल आहे सध्या. जर कोणाला लागल्यास तर आमच्याशी संपर्क करावा. आमचा नंबर तुम्हाला मी आपल्या याच्यात स्क्रीनवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देऊनच देईल. तर गाईज बघू शकता आजूबाजूला मंदिर पण आहे. मंदिराचा आवाज येऊन राहिलाच आहे भजनाचा. असं मस्त हे लोकेशन आहे गाईज. मस्त लोकेशन असे plots पडलेले आहे. आता काही मोजकेच plot शिल्लक आहे काही याच्यात. जर कोणाला लागल्यास आमच्याशी संपर्क करा. बघू शकता ही लोकेशन आहे. एकदम मध्यभागी असं लेआउट हे ओपन झालेलं आहे. आजूबाजूचे घरं बघू शकता. हे बघू शकता आजूबाजूचे घर आहे. एकदम मध्यभागी असं हे लेआउट आहे. इथून Rangoli lawn, Deshmukh lawn, ring road, hospital वगैरे सगळं इथून जवळपास आहे. बघू शकता.
तर गाईज, कोणाला जर हे लेआउटबद्दल माहिती किंवा कोणाला लागल्यास आमच्याशी संपर्क करा. 11 महिन्याच्या दीर्घ मुदतीवर असे plots उपलब्ध आहे आपल्याजवळ आणि 1000 ते 1500 स्क्वेअर फूटपर्यंत त्याचे plot आहे आणि रेट 2800पासून पुढे चालू होणार आहे याचे. तर गाईज, कोणाला लागल्यास आमच्याशी संपर्क करा आणि जर कोणाचा plot खरेदी विक्री किंवा घर खरेदी विक्री करायचा असेल आमच्याशी संपर्क करावा. तर ओके, बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असंच तुमच्यासाठी नवीन नवीन अमरावतीमध्ये proprty घेऊन येत राहू. असेच plot तुमच्यासाठी प्राईम लोकेशन आम्ही plot घेऊन येत राहू. ओके, बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असं हे लेआउट आहे, बघू शकता तुम्ही, एकदम प्राईम लोकेशनवर. हा DP road आहे, दोन्ही साईडनी रोड आहे. तिकडून 9 मीटरचा रोड आहे आणि तिकडल्या साईडनी पण लेआउटला रोड आहे एकदम मध्यभागी आणि त्या साईडने अशा म्हणजे चारही साईडने ह्या लेआउटला रोड आहे. असं हे मस्त सेंटरमध्ये असं लेआउट आहे, बघू शकता गाईस, असं हे लेआउट आहे. तर ओके, बाय गाईस.